नमस्कार, मी श्रीरंग खरे, एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कपातीच्या प्रस्तावामुळे अमेरिका छत्तीस ट्रिलियन डॉलरच्या कर्जात बुडाली आहे. आर्थिक स्थिती सुधारायला अमेरिकेला बराच संघर्ष करावा लागेल असं तिथल्या बाजाराला वाटायला लागलंय. अमेरिकेच्या बाजाराला बुधवारी रात्री आलेल्या तापाची कणकण गुरुवारी आशियाई बाजारात दिसली आणि आपले बाजार कोसळले. बाजारात गुरुवारी याशिवायही अनेक घडामोडी होत्या, त्यामुळे तुमच्या गुंतवणुकीवर त्यांचा कसा परिणाम होईल, सामान्य गुंतवणूकदारांनी नेमकं काय केलं पाहिजे याची माहिती आपण घेणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया बिझनेस विश्वातल्या महत्त्वाच्या घडामोडी. गुरुवारी विक्रीचा जोर असल्यानं सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही कोसळले. निफ्टीची दोनशे सहा अंकांनी घसरण झाली, मात्र त्याला पंचवीस हजार सहाशेची पातळी राखता आली. सेन्सेक्स सहाशे चव्वेचाळीस अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजारच्या खाली बंद झाला. गेल्या आठवड्यात देखील तीन दिवस चढाई, दोन दिवस विक्री असा ट्रेंड बघायला मिळाला होता. अदानी समूहानं गेल्या आर्थिक वर्षात जबरदस्त कामगिरी केली. समूहानं गेल्या आर्थिक वर्षात कर, व्याज, घसारा धरून मिळवलेल्या नफ्यानं नवा विक्रम नोंदवलाय. समूहाचा नफा नव्वद हजार कोटींच्या घरात पोहोचलाय. पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी काम करणाऱ्या कंपन्यांच्या जागतिक स्पर्धेमध्ये अदानी समूह आघाडीवर आहे. या गुंतवणुकीवर मिळणाऱ्या नफ्याच्या परताव्यावर देखील अदानी समूहानं नवा विक्रम प्रस्थापित केलाय. इंडसइंड बँकेच्या चौथ्या तिमाहीच्या निकालात जवळपास अडीच हजार कोटी रुपयांचा तोटा दाखवण्यात आलेला आहे. बँकेची स्थापना झाल्यापासून हा सगळ्यात जास्त तोटा आहे. गेल्या दोन तिमाहींमध्ये संचालक बोर्डाला अंधारात ठेवून काही कर्मचाऱ्यांनी डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये झालेला तोटा लपवला होता. इंडिगोच्या तिमाही नफ्यात बासष्ट टक्क्यांची घसघशीत वाढ नोंदवण्यात आलेली आहे. कंपनीनं प्रति शेअर दहा रुपये डिव्हिडंड घोषित केलाय. इंडिगोच्या एकूण उत्पन्नामध्ये चोवीस पूर्णांक तीन टक्के वाढ झाली आहे. गुरुवारी ऑटो आणि एफ एम सी जी क्षेत्रातील कंपन्यांमध्ये मोठी विक्री बघायला मिळाली. गेल्या महिन्यात या कंपन्यांमध्ये खरेदी सुरू होती, मात्र गुरुवारी या सेक्टरमधील कंपन्यांमध्ये विक्री बघायला मिळाली. I T C, Marico यासारख्या कंपन्यांचे शेअर दोन टक्क्यांनी घसरले, तर लाईफस्टाईलचा व्यवसाय डीमर्ज करण्याच्या निर्णयानंतर आदित्य बिर्ला फॅशनचा शेअर अडसष्ट टक्के खाली आला. राष्ट्रीय शेअर बाजारानं म्हणजेच एन एस ईचे एफ एन ओ कॉन्ट्रॅक्टच्या एक्सपायरीसाठी मंगळवारचा दिवस मिळावा यासाठी अर्ज केल्याची माहिती एन डी टी व्हीला मिळाली आहे. सगळ्या वायदा बाजारांना एक्सपायरीचा वार मंगळवार किंवा गुरुवार यातून निवडावा आणि तो सेबीला कळवावा असं सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसार एन एस ईनं मंगळवार मिळावा यासाठी अर्ज केलाय.
एफ एम सी जी कंपन्यांच्या निकालांनी बाजाराच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नसल्याचं आणखी एक उदाहरण समोर आलेलं आहे. कोलगेटच्या चौथ्या तिमाहीच्या निकालानंतर आयसीआयसीआय सिक्युरिटीजनं कोलगेटचा शेअर विकण्याचा सल्ला दिलाय. शिवाय सध्याच्या स्तरावरून कोलगेटचा शेअर बत्तीस टक्के घसरेल असा अंदाजही आयसीआयसीआय सिक्युरिटीजनं वर्तवलेला आहे. नॅशनल हायड्रोपॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडच्या चौथ्या तिमाहीच्या निकालांनी बाजाराच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीत. आयसीआयसीआय सिक्युरिटीजनं कंपनीच्या गेल्या काही दिवसात झालेल्या भाववाढीनंतर शेअर विक्री करण्याचा सल्ला दिलाय. शेअरची किंमत बहात्तर रुपयांपर्यंत खाली येण्याचा अंदाज आयसीआयसीआय सिक्युरिटीजनं वर्तवलेला आहे. सध्या देशाच्या विविध भागात सुरू असलेल्या पावसानं महत्त्वाच्या पिकांचं फार मोठं नुकसान होणार नाही असं मत केंद्रीय कृषी सचिवांनी व्यक्त केलंय. दरवर्षी याच काळात काही भागात अतिउष्णता, काही भागात गारपीट आणि काही भागात वादळी वारे असं हवामान पाहायला मिळतं. या हवामानाचा अंदाज बांधणं तूर्तास तरी कठीण असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि सोन्याच्या भावात सलग तिसऱ्या दिवशी वाढ झाली. गेल्या दोन दिवसांच्या मानानं ही वाढ कमी असली तरी सोनं पुन्हा एकदा शहाण्णव हजाराच्या वर गेलंय. दहा ग्रॅम सोन्याचा दर गुरुवारी सकाळी शहाण्णव हजार तीनशे वीस रुपयांवर पोहोचला. आणि आज आपल्यासोबत आहे शेअर बाजाराच्या चालीचा गाढ गाढा अभ्यास असणारे भूषण महाजन. महाजन सरांची मनी टाइममध्ये येण्याची आजची तिसरी वेळ आहे, त्यामुळे मनी टाइमच्या नियमित प्रेक्षकांना त्यांचा परिचय आहेच, पण नव्या प्रेक्षकांसाठी महाजन सर हे शेअर बाजार आणि इतर गुंतवणुकीच्या पर्यायांचं समकालीन विश्लेषण वृत्तपत्रांमधून मांडत असतात. याशिवाय पुणे स्टॉक एक्सचेंजचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. याशिवाय पुण्यामध्ये म्युच्युअल डिस्ट्रीब्युश म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरची संघटना पिफाचे ते संस्थापक आहेत. अर्थजगतातल्या घडामोडी सोप्या शब्दात आणि रोजच्या जगण्यातल्या उदाहरणांसह सांगण्याचा त्यांचा हातखंडा आहे. सर, तुमचं मनी टाइममध्ये पुन्हा एकदा स्वागत. पहिला प्रश्न, सध्या मार्केटमध्ये काय चालू आहे? गेल्या तीन आठवड्यात आपण बघितलेलं आहे, गेल्या आठवड्याभरात माफ करा की तीन दिवस तेजी, दोन दिवस मंदी होती. या आठवड्यामध्ये देखील अशीच परिस्थिती बघायला मिळते. हे नेमकं कशाचं लक्षण आहे?
खरं सांगायचं तर सात एप्रिलला बाजाराने एकदा एकवीस आठशेचा थोडासा तळ गाठला आणि तिथनं सलग तीन हजार पॉईंटची निफ्टीमध्ये तेजी आली. आता एवढी धाव घेतल्यानंतर थोडी विशा थोडी विश्रांती घ्यायला पाहिजे. आम्ही त्याला आमच्या मार्केटच्या जार्गनमध्ये कन्सॉलिडेशन असं म्हणतो. हे दृढीकरण आहे, म्हणजे फार खाली येणार नाही आणि फार वरही जाणार नाही. इथे काही वेळ बाजार घोटाळत राहील आणि इथनं तो पुढचीच चाल धरेल असं सध्या आम्हाला वाटतं, किमान नऊ जुलैपर्यंत.
तर याच्याकडे फारसं म्हणजे उलट याच्याकडे असं बघावं की याच्यात आपल्याला आवडणारा शेअर खाली मिळाला तर तो घेतला पाहिजे आणि सांभाळला पाहिजे. फार मोठी घट होणार नाही असं दिसतंय. म्हणजे आम्ही एक रेंज दिली होती एकवीस आठशे ते पंचवीस हजार, या रेंजमध्ये पंचवीस हजारला जाऊन बाजार थांबला. आता थोडा खाली येतोय. खाली फार काही येईल असं वाटत नाही, पण चोवीस तीनशे वाईटात वाईट होऊ शकतं.
हम्म.
आजचा दिवस जरा वेगळा होता कारण आज वीकली एक्सपायरी होती एनएसईची, तर त्या निफ्टी एक्सपायरीमध्ये ही वदगट होत असते. बाजारातल्या मोठ्या ज्यांच्या पोझिशन्स असतात त्यांच्या पोझिशन निस्तरता निस्तरता किंवा सुरळीत करता करता थोडीशी वदगट होते, तर त्याकडे दुर्लक्ष करावं.
हम्म.
लॉंग टर्म गुंतवणूकदाराला काही भीती नाही, हे तर होतच राहणार. बाजाराचा धर्म आहे, तो वर जाणार खाली जाणार, त्याची आपण भीती बाळगून कसं चालेल.
बरोबर. सर, सेकंडरी मार्केटमध्ये जेव्हा अशी व्होलेटिलिटी बघायला मिळते, प्रायमरी मार्केट म्हणजेच I P ओच्या मार्केटमध्ये काय चाललंय हे देखील आपण आपण बघणं खूप गरजेचं आहे. सध्या पुण्याची कंपनी आहे बेलराईज इंडस्ट्रीज. त्या त्या बेलराईज इंडस्ट्रीजच्या दोन महत्त्वाच्या व्यक्तींची आपण मुलाखत घे देखील घेतलेली होती. बेलराईज इंडस्ट्रीजचा I P O बाजारात आलेला आहे. या I P ओबद्दल तुमचं मत काय आहे?
मी थोडंसं सरासरीने सांगू शकेन की म्हणजे आता ऑटो सेक्टर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ऑटो सेक्टरमध्ये सगळे चार चाकी दुचाकी सगळी वाहनं येतात आणि याचं साधारणतः नऊ ते दहा टक्के चालू वर्षात ग्रोथ होईल असा विश्लेषकांचा अंदाज आहे.
हम्म.
आता ऑटो सेक्टर आणि ऑटो अँसिलरी याच्यामध्ये सुद्धा चार पाच प्रकार आहेत. ऑटो अँसिलरीमध्ये काही माल असा आहे की जो कुठल्याही प्रकारच्या म्हणजे ज्याला कंबशन इंजिन असो किंवा ईव्ही असो, इलेक्ट्रिक व्हेकल असो, त्यांना त्याचा पुरवठा करता येतो. उदाहरणार्थ टायर असेल किंवा बॅटरीज असतील तर याला, किंवा चासी असेल तर हे इरिस्पेक्टिव्ह हा पुरवठा करता येतो आणि त्यामुळे ऑटो अँसिलरीज कडे नक्की बघायला पाहिजे. पण त्याचबरोबर ऑटो अँसिलरीमधले काही चांगले आणि काही वाईट हे दोन्ही गोष्टी मी एका मिनिटात सांगू शकतो.
हम्म.
आता हा जो तुम्ही इश्यूचा उल्लेख केला, यांचा नफा वाढता आहे, यांचं सेल्स वाढत आहेत आणि भारतभरात अनेक ठिकाणी त्यांचे कारखाने आहेत आणि मार्की लिस्ट ज्याला आपण म्हणतो म्हणजे क्लायंट लिस्ट खूप छान आहे.
हम्म.
क्लायंट लिस्ट म्हणजे सगळे प्रसिद्ध टू व्हीलर फोर व्हीलर कंपन्या यांच्या गिरायकांमध्ये आहेत.
हम्म.
आता निगेटिव्ह साईड अशी आहे की या म्हणजे सध्याचं मार्जिन यांचं कमी कमी होत आहे.
मागच्या वर्षी, या वर्षी आता त्या मार्जिन कमी होण्याला पाळ म्हणजे पाय पायबंद घालण्यासाठी त्यांनी जे आता पैसे या इश्यूमधून मिळतील त्यातनं कर्ज कमी करतील, त्यांनी थोडेसे मार्जिनला एक विसावा मिळेल. परंतु असं लक्षात घ्या की जेव्हा जेव्हा कठीण परिस्थिती येते ओईएम वरती, तेव्हा ते आपल्या सप्लायर्सना स्क्वीज करू शकतात आणि त्यांच्या मार्जिनवरती प्रेशर येऊ शकतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा विचार करून आणि मात्र कंपनीचं प्रॉडक्टचं एक्सेप्टन्स लेवल खूप छान आहे, त्यांचे क्लायंट लेवल खूप चांगली आहे, ग्रोथ दिसते आहे, चांगल्या प्रकारची ॲक्विजिशन त्यांनी केलेली आहेत.
हम्म. हम्म.
पण या दोन्ही निगेटिव्ह फॅक्टर्सचा विचार करूनच गुंतवणूक केली पाहिजे असं मला वाटतं.
ओके. अ, ज्या बेलराईजचा आपण उल्लेख करतो ती ऑटो अँसिलरीज मध्ये काम करणारी कंपनी आहे. तर अशा परिस्थितीमध्ये या क्षेत्राचा जर विचार केला तर या क्षेत्राबद्दलचं तुमचं मत नेमकं काय आहे आणि त्या मताला अनुसरून या I P ओकडे जर बघायचं झालं तर तुमचं निरीक्षण काय सांगेल?
सर, मी सांगितलं होतं या दोन प्रकारे ऑटो एन्सिलरीचं सेल्स किंवा विक्री वाढते. एक म्हणजे ओईएम, म्हणजे जे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना माल पुरवठा करून, आणि दुसरं सेकंडरी मार्केट.
हम्म.
आता कंपनीचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्यातला मेन भाग हा ओईएमचा आहे, म्हणजे चासी तयार करतात, त्यामुळे चासी हा ओईएम मध्ये जातो, सेकंडरी मार्केटमध्ये जात नाही.
हम्म.
परंतु या अनुषंगाने म्हणजे इतर अनेक कंपन्या आहेत की जिथे, म्हणजे आता मी बॅटरीचं उदाहरण दिलं की जिथे ओरिजिनल इक्विपमेंटमध्ये तर जातच जातं, म्हणजे प्रत्येक स्कूटरला कारला बॅटरी लागणारच आहे, परंतु ही बॅटरी बदलण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा पुन्हा डिमांड निर्माण होते, मागणी निर्माण होते.
हम्म.
तसंच टायर इंडस्ट्रीज आहे की त्यामुळे ऑटो अँसिलरीचा विचार करताना या गोष्टींचा विचार करायला पाहिजे की आपण ओईएमला किती सप्लाय करतो आणि सेकंडरी मार्केटला म्हणजे दुकानांमधून किती सप्लाय होतो, आणि त्याच्याप्रमाणे हे मार्केट चालतं. पण त्यातल्या प्रत्येकाचा फरक वेगळा आहे. म्हणजे आता टायर इंडस्ट्रीज असं आहे की खनिज तेल स्वस्त झाल्यामुळे टायर इंडस्ट्री एरवीच सायक्लिकली नफ्यात आलेली आहे.
हम्म.
त्यात त्यांना हा भाग आहेच की ते दुकानातूनही सप्लाय होतो, दुकानातही पुरवठा होतो आणि ओईएमला पण पुरवठा होतो. तर बॅटरीचं आणि टायरचं असं झालं. पण त्याचबरोबर इतरही बरेच ऑटो अँसिलरीज आहेत की ज्याच्या मोठ्या कंपन्यांबरोबर चालतात. आता त्याच्यात चौथा प्रकार असा आहे की जे ज्या कंपन्यांनी स्वतःची अँसिलरी स्वतःच्या मालकीची केली आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल जमना ऑटो आहे किंवा मुंजाल शो आहे, या कंपन्या अगदी म्हणतात तशा थ्रो अवे अत्यंत स्वस्त मिळत आहेत.
हम्म.
पण स्वस्त म्हणून त्या मस्त आहेत असं नाही, कारण त्यांच्यामध्ये फार मोठा सहभाग नाही गुंतवणूकदारांचा. म्हणजे आज चोवीसशे कोटी सेल्स असलेली जमना ऑटो ही पस्तीसशे कोटीच्या मार्केट कॅपला मिळते. म्हणजे ही अजिबात गुंतवणूक शिफारस नाही, कारण कदाचित दोन दोन तीन तीन वर्ष काहीच होणार नाही या या शेअरमध्ये.
हम्म.
परंतु मी जस्ट उदाहरण म्हणून सांगतोय. त्याचबरोबर जिथे विक्री वाढत जाते, नफा वाढत जातो, अशा कंपन्यांना नक्कीच चांगले दिवस आहेत. मला तर वाटतं ऑटोपेक्षा ऑटो अँसिलरीकडे बघणं जास्ती चांगलं आहे. प्रत्येकाने आपलं रडार रडारवरती या कंपन्या घेतल्या पाहिजेत आणि सूक्ष्मपणे अभ्यास करून त्यात गुंतवणूक केली पाहिजे.
ओके सर, आपण गेल्या काही दिवसात बघितलं तर खाजगी बँका आणि सरकारी बँका असा भेद आता बाजार करायला लागलेला आहे. बँकिंग इंडेक्स पाहिला तर तो आता टॉपपासून साधारणपणे हजार पॉईंट खाली आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा भाग, मार्च महिन्यात आपण लो बघितला तो एकवीस हजार सातशे होता. इथून पंचवीस हजारापर्यंतची वाटचाल झाली, त्यात बँक निफ्टीचा खूप मोठा वाटा होता. त्यामुळे आता एकूणच बँकिंग सेक्टरबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
मी सर स्वतः बँकिंग सेक्टरबद्दल भयंकर आशावादी आहे. म्हणजे दोन तीन कारण आहेत त्याला. एक तर म्हणजे रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर आल्यानंतर त्यांनी बराच मोठा रोकड प्रवाह बँकिंग सिस्टीममध्ये टाकला.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की पुढील सहा महिन्यामध्ये याचे आपल्याला फळ दिसायला लागतील, प्रत्यक्षात दिसायला लागले.
बरं.
तसंच मायक्रो फायनान्समध्ये रिझर्व्ह बँकेच्या बऱ्याचशा रिस्ट्रिक्शन्स होत्या, एकशे पंचवीस टक्के रिस्क वेटेज होतं, ते पण त्यांनी कमी केले, शंभर टक्क्यावर आणले.
हम्म.
याचा अर्थ असा की पूर्वी जी काळजी होती रिझर्व्ह बँकेला की याच्यात यांचे कर्ज व्यवस्थापन तितकंसं चांगलं आहे की नाही, पारदर्शी आहे की नाही, तर त्याबद्दल आता रिझर्व्ह बँक थोडीशी निश्चिंत झाल्यासारखी वाटते.
हम्म.
सगळ्यात महत्वाचा जो तुमचा प्रश्न होता की खाजगी आणि सरकारी, असं लक्षात घ्या की सरकारी बँका मध्ये प्रचंड मोठा एनपीएचा भाग होता आणि तो सरकारने स्वतः भांडवल टाकून तो बराचसा आटोक्यात आणला.
हम्म.
त्यामुळे सरकारी बँकांना जरा चांगले दिवस आल्यासारखे दिसत होते. परंतु खाजगी बँका नक्कीच त्यांच्यापेक्षा जास्ती, आम्ही असं म्हणतो, इफिशियंटली काम करतायत. आणि हे व्हॅल्यू मायग्रेशन आहे. म्हणजे हळूहळू काय होतंय की म्हणजे ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून माणसं कमी करणं चाललंय खाजगी बँका. तुम्ही एखाद्या बँकेत जाऊन बघा, तुम्हाला असं लक्षात येईल, म्हणजे त्यांच्या मोठ्या शाखेमध्ये जेमतेम जे पूर्वी पन्नास कर्मचारी काम करायचे ते आता पाच जण काम करतात, कारण सर्व गोष्टी ऑनलाईनच होतात.
हम्म.
तुम्हाला चेकबुक हवंय, तुम्हाला पैसे भरायचे आहेत, पैसे काढायचे आहेत, यासाठी वेगळी मानव म्हणजे माणसं लागत नाहीत. हे अजून सरकारी बँकांमध्ये आलेलं नाही. त्यांना त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या कर्मचाऱ्यांकडे त्यांना बघायला लागतं. त्यामुळे हे जेव्हा पूर्ण परिवर्तन होईल त्यावेळेस सरकारी बँकाही चांगले चालायला लागतील. आणि त्याचबरोबर जर एनपीए कंट्रोल करायला लागले, त्यामुळे सध्या नक्कीच ओढा बाजाराचा इफिशियन्सीकडे आहे, त्यामुळे तो ओढा खाजगी बँकांकडे आहे.
हम्म.
पण या सुद्धा महागच आहेत बरं का, म्हणजे जगाच्या तुलनेमध्ये. म्हणजे जगाची जर तुलना केली तर तुम्हाला लक्षात येईल की प्रचंड मोठ्या बँका जागतिक पातळीवरच्या, चीनच्या सोडून देऊ, कारण चीनकडे प्रचंड मोठे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आहेत, पण इव्हन अमेरिकन बँका सुद्धा भारतीय बँकांपेक्षा, खाजगी बँकांपेक्षा स्वस्त आहेत. परंतु आपल्या बँका याच दरम्यान नेहमी बाजारभाव त्यांचा असतो, म्हणजे ज्याला आपण प्राइस टू बुक म्हणतो, पुस्तकी किमतीच्या दुप्पट, अडीच पट, तिप्पट, आणि प्राइस अर्निंग मध्ये साधारणतः पंधरा ते वीस या रेंजमध्ये असतात, वीस एकवीस. आणि ते सांगता गेल्या पाच वर्षाचं सरासरी आहे, त्यामुळे त्याच्याकडे फारशी भीती न बाळगता नक्की बँकिंग सेक्टरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. निफ्टीने नवीन हाय केला, पण बँक निफ्टीने नवीन हाय केला नाही, त्याच्यापेक्षा एक हजार पॉईंट खालीच थांबली, त्यामुळे तो करू शकतो बँक निफ्टी.
हम्म.
त्यातल्या ज्या छोट्या पण बँक आहेत खाजगी, त्यांच्याकडे लक्ष द्यायला हरकत नाही. त्यांचंही कामकाज खूप चांगलं झालेलं आहे, म्हणजे असं कुठलीही शिफारस नाही, पण कर्नाटक बँक असो किंवा सिटी युनियन बँक असो किंवा सोन्यावरती मोठं हे असलेली कॅथलिक सिरियन बँक असो, यांचं कामकाज बघून त्याच्यात गुंतवणूक करता येईल.
हम्म. ओके सर, एक बातमी आपण सुरुवातीला वाचलेली होती जी एक्सपायरी संदर्भातली होती. एन एस सीनं अर्ज केलेला आहे की एक्सपायरीसाठीचा जो वार असतो तो त्यांना मंगळवार देण्यात यावा. तर आता ज्या प्रेक्षकांना याबद्दल फार माहिती नाही त्यांना थोडंसं तुम्ही ही गोष्ट सोपी करून सांगा की एक्सपायरीमध्ये नेमकं काय होतं आणि हा जो निर्णय आहे की मंगळवार हा एक्सपायरीचा वार मिळावा, तो जर खरोखर अंमलात आला, म्हणजे तशी परवानगी मिळाली, तर नेमके त्याचे काय फायदे तोटे होतील?
सर असं आहे, हे म्हणजे खूप विस्तृत आहे, पण अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ऑप्शन्समध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हॉल्युम्स वाढत होते.
हम्म.
म्हणजे आता आजकाल काय झालंय की प्रत्येकच जण हा एक म्हणजे तज्ज्ञ झालेला आहे आणि युट्यूबवरती तर अशा तज्ज्ञांचं पीक आहे, आणि त्यामुळे ऑप्शनमध्ये कसे जास्तीत जास्त पैसे कमवावे हे ते वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात.
हम्म.
काही पद्धती अगदी बरोबर पण असतील, पण त्यात शिस्त पालन अत्यंत महत्वाचं आहे.
हम्म.
आणि या यामुळे विकली ऑप्शन्सची एक्सपायरी असल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये व्हॉल्युम्सही होतात आणि बरेच मोठे पैसे छोट्या गुंतवणूकदाराचे जातात, गमावतात.
हम्म.
त्यामुळे वीकली एक्सपायरी, पूर्वी बँक निफ्टीमध्ये वीकली एक्सपायरी होती, ती सेबीनी बंद केली.
हम्म. हम्म.
तसंच सेबीची अशी इच्छा आहे की सेन्सेक्स आणि निफ्टीची एक्सपायरी वेगवेगळी असावी शक्यतो.
हम्म.
आता एक्सपायरीच्या दिवशी काय नक्की होतं, कसं आहे, महिन्याभराची जी काही तेजी मंदी असते, समजा मंथली आपण एक्सपायरी सध्या बँक निफ्टीला आहे, निफ्टीला जरी वीकली असली तरी, आणि सेन्सेक्सची पण एक्सपायरी त्याचबरोबर आहे. आता निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये असलेले शेअर्स वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे त्या दोन्ही एक्सपायरी जर एकाच दिवशी असल्या तर ते व्होलॅटिलिटीच्या दृष्टीने सोयीचंच आहे, परंतु पंटर्सना ते कितपत आवडेल मला शंका आहे, कारण या एक्सपायरी एक्सपायरीवरनं थोड्याशा पोझिशन्स फिरवल्या जातात.
हम्म. बरं.
आता एक जरा हा जरा क्लिष्ट विषय आहे, पण एकच आठवण देतो.
हं.
जुन्या काळी एनएसईची एक्सपायरी मंगळवारी असायची आणि बीएसईची शुक्रवारी असायची. त्या काळामध्ये बीएसई टू एनएसई उड्या मारण्याचं काम चालायचं. म्हणजे मी मोठा सट्टा केला असेल तर बीएसईला एक्सपायरीच्या अगोदर जर मी तो विकले नाही ते शेअर घेतलेले तर मला डिलिव्हरी घ्यावी लागेल, म्हणून मी बीएसई वरती विकायचो आणि एनएसई वरती घ्यायचो.
हं. हं.
आणि एनएसई वरती घेतलं की मंगळवारी एनएसईची एक्सपायरी आहे, मग मंगळवारी एनएसई ला विकायचे आणि बीएसई ला घ्यायचे, असा तो प्रकार चालायचा. आता तसं होत नाही, कारण रोजच्या रोज सेटलमेंट होते.
हं.
परंतु फ्युचर्सच्या ज्या ज्या जे गणित आहेत ती फ्युचरची गणितं तर आठवड्याला किंवा महिन्याला सेटल होतात. त्यामुळे त्यातला जो काही वायद्याचा जो वायद्याच्या अनुषंगाने जो सट्टा आहे, म्हणजे आता हे काही कोणी निश्चितपणे सिद्ध करू शकलेलं नाही, परंतु असं म्हणतात की मोठे जे याच्यातले खेळाडू आहेत, मोठे जे प्लेयर्स आहेत ते इंडेक्स मॅनेजमेंट करतात.
हं. अच्छा.
आता इंडेक्स मॅनेजमेंट म्हणजे काय, असं लक्षात घ्या की रिलायन्सचं दहा टक्के इंडेक्समध्ये वजन आहे निफ्टीमध्ये, एच डी एफ सी बँकेचं पंधरा टक्के वजन आहे, म्हणजे पंचवीस टक्के पुन्हा इन्फोसिस वगैरे हे जे शेअर्स आहेत यांच्या किमतीचं कंट्रोल केलं.
हं.
तसं कोणाला शक्य आहे की नाही याच्याबद्दल मी कुठलीही कॉमेंट करणार नाही किंवा मला माहीत नाही असं समजूया, पण अशी एक बाजारात समजूत आहे की इंडेक्स मॅनेजमेंट खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यामुळे दोन वेगवेगळे जर एक्सपायरी असल्या तर ते या मोठ्या खेळाडूंना सोयीचं जाईल.
हं. हं.
सामान्य गुंतवणूकदारासाठी ऑप्शन हा मार्गच खरं पूर्ण ज्ञान मिळाल्याशिवाय घेणं चुकीचं आहे असं मला वाटतं, कारण त्याला ऑप्शन कसे चालतात, कसे वरखाली होतात याचं तर ज्ञान हवंच. कारण आम्ही असं म्हणतो की ऑप्शन्स हे कापरासारखे असतात, म्हणजे कापूर जसा जळल्यावर काही उरतच नाही तसं ते ऑप्शन्स आहेत, कारण त्याची टाइम व्हॅल्यू कमी कमी होत राहते.
हं. हं.
म्हणजे आठवड्याचा ऑप्शन जेव्हा आपण घेतो तेव्हा आठवड्याभरामध्ये आठवड्याच्या पहिल्या दिवशी जर किंमत शंभर रुपये असेल तर शेवटच्या दिवशी ती शून्य रुपये होणार आहे, जर बाजार भावात काही फरक झाला नाही तर.
बरोबर. बरोबर.
जर वर गेला किंवा खाली गेला तर त्याप्रमाणे त्याच्यात बदल होत राहतो, परंतु त्याचा जो टाइम प्रीमियम आहे तो कमी कमी होत राहतो.
हं.
त्यामुळे मला तर असं वाटतं छोट्या गुंतवणूकदारांनी अगदी खूप काही ट्रेडिंगच करायचं असेल तर स्टॉकमध्ये करावं, फ्युचर्स ऑप्शनचा पूर्ण अंदाज, पूर्ण ट्रायल घेतल्याशिवाय करू नये असं माझं मत आहे.
हं.
पण आजही काही लोक सांगतात, आता कोणाच्या सांगण्याला बोलण्याला आपण काही बंधन घालू शकत नाही, पण लोक तर हेच सांगतात की मला खूप नफा होतो, पण सेबी सांगते की नव्वद टक्के लोकांना तोटाच होतो.
हं. बरोबर.
आता भुलावल्यासारखे लोक जातात, त्याला आपला काही इलाज नाही. त्यामुळे मला असं वाटतं याच्यावरती पूर्ण म्हणजे पूर्ण पूर्ण विचारांती याला मोठा धडाच आहे हा. म्हणजे एक तासाभराचा कार्यक्रम असू शकतो की ऑप्शन एक्सपायरी एकाच दिवशी केली तर त्याचे फायदे काय, तोटे काय, तो कधीतरी करू किंवा एखादी युट्यूब व्हिडिओ करून त्यात आपण सांगूया.
बिलकुल बिलकुल. सर, आता पुढचा प्रश्न असा आहे की पावसाला सुरुवात होईल, पाऊस लवकर येईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मात्र गेल्या दोन तीन दिवसात पुण्यात ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय तो बघितल्यानंतर पावसाळा मे महिन्यातच सुरू झालाय की काय अशी शक्यता वाटायला लागली. तसे मीम पण सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागलेले. गमतीचा भाग आपण थोडं बाजूला ठेवूया. मात्र यंदाच्या मान्सूनमध्ये कोणते स्टॉक किंवा कोणते सेक्टर डोळ्यासमोर ठेवावेत गुंतवणूकदारांना, गुंतवणूक करणं सोपं होईल ज्यामुळे, असं तुम्हाला वाटतंय?
अगदी खरं सांगायचं तर आमचा बाजार नेहमीच पुढचं बघतो.
हम्म.
म्हणजे आपल्याला जरी पावसाळा आधी आलेला वाटला तरी बाजार हा पावसाळ्याच्या निमित्ताने कुठले शेअर घ्यावे हे उन्हाळ्यातच ठरवतो.
अच्छा.
म्हणजे उदाहरणार्थ आता साधारणतः काय वर जाऊ शकतं तर फर्टिलायझर्स, त्याच्यानंतर ॲग्रोकेमिकल्स, हे तर नक्की वर जाऊ शकतं.
हम्म.
कारण आणि तुम्ही पाहत असाल म्हणजे चांगले चांगले आता कुठलीही शिफारस नाही, पण आता धनुका नावाचा एक शेअर आहे, सात एप्रिलला किंवा मला वाटतं दहा एप्रिलला हा अंदाज एकदा वर्तवला, चौदा एप्रिलला, त्यानंतर त्यांनी तेराशे होता, आता आज साडे सोळाशे आहे. म्हणजे बाजाराला माहीतच आहे मे महिन्याची वाट न पाहता उद्या पाऊस सुरू झाला तर काय घ्यावं याचं बाजाराला माहिती आहे.
हम्म.
पण जनरली स्पीकिंग जर सामान्यपणे जर बाजार पाऊस पाणी चांगलं राहिलं तर त्याचा इनडायरेक्ट उपयोग म्हणजे परिणाम असा होऊ शकतो की मागणी वाढू शकते ग्रामीण भागातली, आणि त्यामुळे या दुचाकी वाहनं किंवा ट्रॅक्टर्स यांच्या यांच्या सुद्धा मागणीमध्ये मोठा परिणाम होऊ शकतो. वातावरण बदल सतत होत आहे कारण क्लायमेट चेंजच्या गोष्टी आपण करतो, परंतु अवकाळी पाऊस यांनी जे काही नुकसान होतं त्यापेक्षा प्रत्यक्ष मोसमी पावसामध्ये होणारा नफा जास्ती मोठा आहे. त्यामुळे शेतकरी आजकाल यावेळेस नक्की असं वाटतं की पाऊस पाणी चांगलं झाल्यामुळे आणि पाण्याचे साठे चांगले असल्यामुळे शेतीला चांगलं जाईल हा पावसाळा, आणि त्यामुळे या ग्रामीण क्षेत्रातली जर मागणी वाढली तर कन्झम्पशन सेक्टर, ऑटोमोबाईल हा मुख्य आहे त्याच्यामध्ये, टू व्हीलर्स.
हम्म.
आणि तुम्ही पाहत असाल सध्या बाजारात आपोआप, म्हणून मी म्हटलं पुढे काय होईल बाजार आधीच सांगतो, गेल्या काही दिवसात सात हजार रुपयाला आलेला बजाज ऑटो आज आठ हजार पाचशे आठ हजार सहाशे झाला आहे.
हम्म. हम्म.
कुठलीही शिफारस नाही, पुन्हा एकदा सांगतो, हिरो तसाच तो वाढलाय. याचं कारण असं आहे की परदेशी लोक घेत आहेत, याचं कारण असं आहे की ना एक्सपेक्टेशन घेत आहेत. त्यांचं म्हणणं असं की उद्या मागणी वाढेल ग्रामीण क्षेत्रातून तर पहिली मागणी दुचाकी वाहनांना येणार आहे, नंतरची मागणी ट्रॅक्टर्सला येणार आहे, तर या क्षेत्रामध्ये चांगली मागणी येईल तर हे घेतलं पाहिजे.
हम्म.
आणि याचा कयास आधीच बांधून बाजाराने मे महिन्याच्या सुरुवातीलाच हे घ्यायला सुरुवात केली आहे.
हम्म.
त्यामुळे आता जर तुम्ही कुठला फर्टिलायझर शेअर किंवा ॲग्रोकेमिकलचा शेअर घ्यायचा म्हटला तर कदाचित थोडा उशीर झाला असेल, पण त्यांचे निकाल येऊ द्यावे. निकालानंतर चांगले असो की वाईट, आमच्या अपेक्षेप्रमाणे आला नाही किंवा आला आहे असं सांगून तो बाजार खाली येतोच, त्यावेळेस त्यात शिरावं.
बरं सर, आणखी एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे की यंदा पाऊस हा सरासरीपेक्षा चांगला होईल.
हो,
कुठल्याही क्लायमेट चेंजचा या पावसावर परिणाम होणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आनंदाची बातमी आहे, तसं व्हावं ही प्रत्येकाची इच्छा आहे. मात्र जर पाऊस चांगला झाला हवामान खात्याच्या अंदाजानुसार तर तो भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी किती फायदेशीर ठरू शकतो?
तर हा प्रचंड फायदेशीर ठरू शकतो. म्हणजे सगळ्यात महत्वाचं मी म्हटलं तसं बँकांचा रोकड प्रवाह वाढलेला आहे, त्यात पुढे व्याजदरही अजून कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे बरेच तज्ज्ञ म्हणतायत की अजून पुढे पाव टक्का किंवा अर्धा टक्का तरी व्याजदर कमी होतील. त्याच्या जोडीला मोसमी पाऊस जर सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा चांगला, आणि ज्याला आपण इव्हन म्हणतो म्हणजे सरासरी सर्व ठिकाणी झाला. म्हणजे आपल्याकडे कसं होतं की सरासरी पाऊस पडतो पण काही भाग तसा दुष्काळीच राहतो आणि काही भागात अति अतिवृष्टी होते. तसं जर झालं नाही तर हे जे काही आपली पिछेहाट झाली आहे जीडीपी ग्रोथमध्ये, जीडीपीच्या वृद्धीमध्ये, ती नक्की भरून निघेल. म्हणजे साडेसहावरनं सहा टक्क्यावरती येण्याची जी शक्यता होती ते पुन्हा साडेसहा टक्क्यावरती जाऊ शकते.
ओके,
पुढचा पुढचा जो सेकंड हाफ आहे या वर्षीचा तो आपल्याला खूप चांगला लागेल राहील देशाला असं मला वाटतं.
बरं, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की नेमकी आर्थिक परिस्थिती भारताची पावसामुळे कशी असू शकते आणि जे वेगवेगळे फॅक्टर्स सध्या कारण ठरतायत शेअर बाजाराला वर नेण्यासाठी आणि खाली आणण्यासाठी, त्या फॅक्टरचा नेमका कसा परिणाम होतोय शेअर बाजारावर हे देखील आपण तज्ज्ञांच्या मदतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून गुंतवणूकदारांना सजगपणे गुंतवणूक करता येईल. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.